आवडतो?
पिंक आवडतो ना ग.
आरोही, तू खूप छान बोललीस. तुला कोणता खेळ आवडतो?
को खेळते येतं. मला 10 पर्यंत एक दोन म्हणून दाखव.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस. कोणतं गाणं ऐकायला आवडेल?
मला 10 पर्यंत 1 2 म्हणून दाखव.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस. तुला ABCD म्हणता येते का? आरोही, तू खूप छान मुलगी आहेस. तुला ABCD म्हणता येते का?
हो.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस. तुला ABCD म्हणता येते का?
हो म्हणते ती.
आरोही,
कट केला ती. जिमिनी.
आरोही, तू खूप हुशार मुलगी आहे.
डबल डबल तेच नको म्हणू, दुसरं म्हण.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस.
अगं दुसरं म्हण ना.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस.
हो.
हो.
तू खूप छान मुलगी आहेस.
तू म्हणून दाखव मला ABCD.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस.
A B C D E F G H I J K L O P Q R X V W X Y Z.
आरोही, तू खूप छान मुलगी आहेस. तू ABCD म्हणून दाखवशील का?
माझी सोन्याची अंगठी. पोलिसांनी त्याला विचारले, तुम्ही ती अंगठी शेवटची कधी पाहिली? तो माणूस म्हणाला, काल रात्री. पोलिसांनी त्याला विचारले, तुम्ही ती अंगठी कुठे ठेवली होती? तो माणूस म्हणाला, मी ती अंगठी खिडकीजवळच्या टेबलावर ठेवली होती. पोलिसांनी त्याला विचारले, तुम्ही काल रात्री खिडकी उघडी ठेवली होती का? तो माणूस म्हणाला, नाही, मी खिडकी बंद केली होती. पोलिसांनी त्याला लगेच अटक
अरे वा, हे तर खूपच रंजक आहे. मला सांगा, पोलिसांनी त्याला अटक का केली?
अगदी बरोबर. पोलिसांनी त्याला लगेच अटक केली, कारण जर खिडकीतून चोर आत आला असेल. B C D E F G H I J K L M N O P Q R.
S, T, U, V, W, X, Y आणि Z.
छान बोलली. तुला अजून काही बोलायचं आहे का?
खेळूया. मी तुला एक शब्द सांगेन आणि तू त्या शब्दापासून सुरू होणारे दुसरे शब्द सांगायचे.
हो, नक्कीच. मजा येईल. सांगा, कोणता शब्द आहे?
सुरू होणारे दुसरे शब्द सांग.
मी अजूनही अनेक नवीन भाषा शिकत आहे, त्यामुळे मी ही विनंती पूर्ण करू शकत नाही. सध्या सपोर्ट असलेल्या भाषांच्या सूचीसाठी.
फुल पासून सुरू होणारे दुसरे शब्द सांग.
माफ करा, पण मला तुमचा आवाज नीट ऐकू येत नाही आहे. तुम्ही पुन्हा बोलू शकाल का?
हॅलो.
माफ करा, पण मला तुमचा आवाज नीट ऐकू येत नाही आहे.
हॅलो जेमिनी.
तुम्ही पुन्हा बोलू शकाल का?
हो. हॅलो जेमिनी. तुला कविता येते का?
मला कविता वाचायला आणि लिहायला आवडतात, पण मी कविता म्हणू शकत नाही. तुला ऐकायला आवडेल अशी एखादी कविता मी वाचू का?
हो. हो, म्हण. मॅगी कसं करता मला सांग.
मी तुला मॅगी कशी बनवायची याची सोपी पद्धत सांगते. एक पातेलं घे, त्यात थोडं पाणी आणि मॅगी मसाला टाक. पाणी उकळायला.
छान पोएम म्हणून दाखव.
मी तुला एक छान कविता ऐकवते. ऐकायची आहे का?
हो.
नदीच्या काठी हिरवीगार झाडी, पक्षी गातात गोड गाणी, फुलांनी सजलेली बाग सुंदर, फुलपाखरे फिरतात रानोमाळ. आवडली का तुला कविता?
हो, आवडली. खूपच छान आहे.
कविता ऐकायची आहे का?
हो. मला नन्नी.
राग आला.
ओके, ऐक.
कासव हळूहळू पण अखंड चालत राहिले.
एकदा एका जंगलात.
ऐक. एकदा एका जंगलात एक हरण आणि एक कासव.
बरोबर. कासव हळूहळू पण अखंड चालत राहिले आणि शेवटी जिंकले. या गोष्टीवरून आपल्याला काय शिकायला मिळते?
गर्विष्ठपणा चांगला नसतो आणि हळूहळू पण अखंड प्रयत्न केल्यास आपण काही. तुला अजून एक गोष्ट ऐकायची आहे का?
हो, नक्कीच. तुला कोणती गोष्ट ऐकायची आहे?
मी तुला तहानलेला कावळा ही गोष्ट सांगू का?
हो, मला.
तिकडे उडत होता, पण त्याला कुठेच पाणी मिळाले नाही. किल्ल्यात थोडे पाणी होते, पण ते खूप खाली होते. कावळ्याची चोच पाण्यापर्यंत पोहोचत नव्हती.
पुढे काय झाले? कावळ्याने पाणी पिण्यासाठी काही युक्ती केली का?
किल्व्यात टाकू लागला. जसे जसे दगड किल्व्यात पडत गेले, तसे तसे पाणी वर येऊ लागले. पाणी पुरसे.